शालेय विद्यार्थ्यांचा अनोखा उपक्रम, अपघात झाल्यास मिळणार मालकाला मेसेज. उमरगा तालुक्यातील सिद्धेश्वर विद्यालयाचे विद्यार्थी वाढत्या अपघाताला आळा बसवण्यासाठी AI तंत्रज्ञान वापरून अपघात झाल्यानंतर त्याची माहिती वाहनाच्या मालकास मिळण्यासाठी प्रयोग बनवला आहे. या प्रयोगासाठी विज्ञान शिक्षक मनोज कुमार गुरव यांनी मार्गदर्शन केले आहे. या प्रयोगाची चर्चा धाराशिव जिल्ह्यात सर्वत्र होत आहे. प्रतिनिधी, उमरगा, धाराशिव.
मी माशाळे RM, मुख्याध्यापक, श्री सिद्धेश्वर विद्यालय, कसगी. आमच्या प्रशालेतील विद्यार्थ्याने अशी एक स्मार्ट कार बनवलेली आहे. त्या कारमुळे बऱ्याच लोकांचा अपघात टाळता येण्यासारखा आहे आणि याचा वापर हा AI टेक्नॉलॉजीद्वारे करण्यात आलेला आहे. या प्रयोगासाठी आमच्या येथील विज्ञान शिक्षक मनोज गुरव सर यांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळालेलं आहे.
नमस्कार, मी मनोज कुमार सूर्यकांत गुरव, विज्ञान शिक्षक, श्री सिद्धेश्वर विद्यालय, कसगी. आमच्या प्रशालेतील विद्यार्थ्याने AI टेक्नॉलॉजीवरती एक स्मार्ट कार्ड तयार केलेला आहे. हा स्मार्ट कार्ड जेणेकरून आज शेकडो अपघातामध्ये शेकडो लोकांचे जीव जात आहे. मग त्यावर मात करण्यासाठी आमच्या विद्यार्थ्यांनी एक स्मार्ट कार्ड AI टेक्नॉलॉजीचा वापर करून केलेला आहे. याच्यामध्ये जर अपघात जर झाला, अपघाताचा स्थळ, वेळ, काळ सांगून येत नाही, मग तेव्हा मूळ मालकाला किंवा घरातील जबाबदार व्यक्तीला SMSच्या माध्यमातून संदेश पोहोचवला जातं. त्याचप्रमाणे या AI टेक्नॉलॉजीमध्ये smoke detector, seat belt न लावलं नाही तर गाडी चालू होणार नाही, अशा वेगवेगळ्या फंक्शन्समध्ये हा AI technology काम करणार आहे, जेणेकरून भविष्यामध्ये जे काही अपघात होणार आहेत त्यापासून आपल्याला थांबवता येईल. या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आम्ही पुढे सेन्सर बसवलेला आहे. जर पुढं एखादा खड्डा असेल किंवा एखाद्या वस्तू असेल तर या सेन्सरच्या माध्यमातून या गाडीचं स्पीडसुद्धा कमी करता येतं. असे विविध फंक्शनसह आम्ही हे कार तयार केलेलं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये अपघात कमी करता येईल.